काय ना, ह्या बायका सुद्धा अगदी वेळेवर रजा घेत असतात. किती कामं पडलेली असतात आणि आणि तुझं तर चालूच आहे एक एक. एक तर माझा पाय दुखतोय, त्याच्याकडेही तुझं लक्ष नाहीये. नुसतं टीव्ही आणि मोबाईल, टीव्ही आणि मोबाईल. मी काय बोलते लक्ष आहे का तुझं?
काय झालं?
पंखा लाव तू आधी, गरम होतंय नुसतं.
ते ठीक आहे, पण झालं काय?
डोकं फिरलंय माझं.
फिरलेलं डोकं हे काही नवीन नाही, ते इनबिल्टच आहे. काय झालं काय आज आता नवीन?
काय होणार आहे? तू पंखा लाव आधी, किती गरम होतंय एकतर.
पंखा लावा, पंखा लावा.
सारखं सकाळपासून नुसतं काम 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 चालू आहे. त्यातून ह्या कामवाल्या बायका येत नाही वेळेवर. आणि तुला पण ना एक सकाळचा चहा पण करायला जमत नाही काय गं?
अगं मी चहा केला तर ते तुम्हाला पटायला हवा ना. हे भांडं नको घेऊस, ते भांडं नको घेऊस, हे भांडं नको, ते भांडं नको, हा कप नको, तो कप नको, सगळं मापाचं म्हणजे ठरलेलं असतं. असं काय आहे त्याच्यात? मी चहा करतोय ना, मग मला ठरवू दे ना कसा करायचा तो.
कळली कारणं आहेत नुसती, समजलं ना? चहाच जाऊ दे, पण ते दहा वेळा चहा ढोसतो ना आपण, त्याच्या कपबशा तरी धुवाल. आणि वॉशिंग मशीन ते तर किती साधं काम आहे. आणि तेवढं एक वॉशिंग मशीन लावायचं आणि कपडे वाळत घालायचे. आम्हाला कसा उद्योग असतो, त्या दोऱ्या खाली ओढा, कपडे वाळत घाला. तुमच्या उंचीमुळे तुम्हाला पटापट कपडे वाळत घालता येतात, तेवढं तर जमेल ना.
पण आम्ही कपडे वाळत घातलेले तुम्हाला पटत नाही. की हे कपडे पहिल्या लाईनीत, दुसरे कपडे त्या लाईनीत, तिसरे कपडे ह्या लाईनीत, अजून कुठल्या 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 लाईनीत. अरे हा काय प्रकार आहे? कपडे कसेही वाळत घातले तरी ते वाळणार आहेत की नाही?
ओके,
मग हे काय तुमची सिस्टम असते?
चला, ह्या कामाला पण तुला कारण. आता ते सुकलेले कपडे घडी घालायचे, ह्याच्यात काय प्रॉब्लेम येणार आहे?
प्रॉब्लेम मला नाही हो, प्रॉब्लेम तुम्हाला असतो. घड्या कशा घालायच्या हेही तुम्ही मलाच सांगणार की गाऊनची घडी अशी घाल, ब्लाऊजची घडी अशी घाल, टी शर्ट असा घडी घाल, पॅन्ट अशा कर. अरे हा काय प्रकार आहे? कसंही घड्या घातल्या तरी नंतर त्या इस्त्रीला द्यायची आहेत ना.
बस.
कारण किंवा तुम्ही कपाटात घडी घालून ठेवून देणार, त्याच्यात काय आहे? रोजच्या वापराचे कपडे.
कामं करायची नसली ना की ही अशी सतरा कारणं सांगितली जातात, समजलं ना? तुमचं काय आहे, आम्ही रिटायर झालो, आता आम्ही रिटायर झालो म्हणजे घरातली कामं काही करायची नाही. ऑफिसमधून रिटायर झालात म्हणजे घरातनं पण रिटायर झालात का? फक्त मोबाईल बघता, टीव्ही बघता आणि मित्रांबरोबर गप्पा मारायच्या. बायकांनी काय करायचं? त्यांनी रिटायरच नाही व्हायचं. त्यांनी पण नोकऱ्या केल्या, पण घरातनं रिटायर होता होता काय त्यांना नाही. तुमची मजा आहे सगळी. आम्ही रिटायर झालो म्हणजे फक्त टीव्ही बघू, मोबाईल बघू आणि नाक्यावर जाऊन गप्पा मारू फक्त, बास. आता काय डोक्यावर हात ठेवून बसलायस?
मग करू काय?
काम करायचंय ना? त्या कपबशा पडल्यात ना सिंकमध्ये, धुवा जाऊन.
बघितलं, रिटायर्ड झालो, त्रास काही संपत नाही. ऑफिसमध्ये ते बॉस आणि घरी हे बॉस.
काय रे बडबडतोयस?
काय नाही असं. घरोघरी मातीच्या चुली.
नमस्कार.
नमस्कार. प्रपंच तुमचा आणि आमचा आणि सर्वांचाच.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
लाईक करा
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. Cafe Laughter.
धन्यवाद.
धन्यवाद.